शांत, काळी रात्र. पुण्याच्या दिशेला उभा होता भव्य कोंढाणा किल्ला. मुघल सरदार उदयभान राठोड आपल्या फौजेसह किल्ल्यावर दक्ष पहारा ठेवून होता. आकाशात चंद्र नव्हता, फक्त ताऱ्यांच्या मंद प्रकाशात डोंगर दिसत होता. त्या रात्री पर्वताच्या पायथ्याशी एका गटाने कुजबूज सुरू केली. ते होते छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि त्यांचा पुढारी होता तानाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं. तानाजी नुकतेच आपल्या मुलाच्या लग्नाची तयारी करत होते. पण महाराजांनी कोंढाणा जिंकण्याची आज्ञा दिल्यावर त्यांनी निर्धाराने सांगितले, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. आणि ते लग्न सोडून रणात उतरले. गोजिरा चढतो किल्ल्यावर. तानाजींनी आपला यशवंत नावाचा सरडा गोजिरा पुढे आणला. त्याला दोरी बांधून तटावर सोडले. सरडा भिंतीवर चिकटत वर गेला. मावळ्यांचे डोळे थरथर कापत होते. जर गोजिरा अपयशी ठरला तर मोहीम अपयशी ठरणार होती. क्षणभर ताण निर्माण झाला, पण यशवंत वर पोहोचला. मावळ्यांच्या तोंडून दडपलेल्या आनंदाचा हुंकार बाहेर आला. किल्ल्यातील झुंज. मावळ्यांनी अंधारात किल्ल्यात प्रवेश केला. हर हर महादेव असा गजर आकाश फाडून गेला. उदयभानची फौज जागी झाली आणि दोन्ही बाजूंनी तलवारींचा कडकडाट सुरू झाला. तानाजी विरुद्ध उदयभान. शत्रूच्या फौजेतून मार्ग काढत तानाजींनी सरळ उदयभानाला शोधून काढले. दोघांच्या हातात तलवारी, डोळ्यांत राग आणि छातीत वाघासारखी हिंमत. तलवारींचे फटके ठिणग्या उडवत होते. हा किल्ला मुघलांचा आहे, उदयभान गरजला. हा किल्ला स्वराज्याचा आहे, तानाजींनी प्रत्युत्तर दिलं. लढाई इतकी भीषण होती की भोवतालचे सैनिक थबकले. पण उदयभानच्या एका प्रहाराने तानाजी गंभीर जखमी झाले. रक्ताच्या धारा वाहू लागल्या. बलिदान. तानाजींचा देह थरथरत होता, पण डोळ्यांत अजूनही ज्वाला होत्या. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी लढाई केली आणि वीरगती पत्करली. मावळ्यांची उर्मी. तानाजी पडल्याचे पाहून क्षणभर मावळ्यांचा श्वास अडखळला. पण त्यांच्या भावाने सूर्याजी मालुसरे यांनी ध्वज हाती घेतला. तानाजी गेले तरी आपण आहोत, कोंढाणा आपलाच होणार, अशी गर्जना करून मावळ्यांनी दुप्पट जोमाने झुंज दिली. शेवटी मुघलांचा पराभव झाला आणि किल्ला स्वराज्याच्या ताब्यात आला. शिवरायांचा हळवा उद्गार. जेव्हा बातमी रायगडावर पोहोचली, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी डोळ्यांत अश्रू आणून उद्गार काढले. गड आला, पण सिंह गेला. तानाजी मालुसरे यांचं हे बलिदान म्हणजे स्वराज्याचा प्राणवायू होतं. त्यांचा पराक्रम आजही महाराष्ट्राच्या रक्तात उकळतो.